मित्रांनो नमस्कार. आज दिवसभरामध्ये ज्या दोन मुख्य घटना घडलेल्या आहेत त्या दोन घटना मी ज्यावेळेस ऐकल्या आणि पाहिल्या त्यावेळेस मला दोन हजार अठरामध्ये जे सुप्रीम कोर्टाचे जजेस होते किंवा न्यायाधीश आहेत त्यांनी जे सुप्रीम कोर्टामध्ये जे एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ती मला आठवली. त्याच्यामध्ये मुख्य न्यायाधीशांसह इतर तीन जे न्यायाधीश होते त्यांनी त्या ठिकाणी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की आपल्या देशातली जी लोकशाही आहे आणि संविधान आहे ते धोक्यामध्ये आलेलं आहे, कारण सुप्रीम कोर्टावर सुद्धा दबाव आहे आणि आम्हाला मुक्तपणाने काम करता येत नाही. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल मागच्या दहा अकरा वर्षामध्ये तर जो आपला विरोधी पक्ष आहे त्यांचासुद्धा हाच आरोप आहे की देशामध्ये अघोषित आणीबाणी लागू असल्यासारखी परिस्थिती आहे. कारण असे अनेक राज्य आहेत, जर तुम्ही त्याचं साधं उदाहरण बघितलं मणिपूरमध्ये दोन वर्ष त्या ठिकाणी ते मणिपूर जळत होतं, परंतु कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी एकदाही त्याला व्हिजिटसुद्धा केली नाही. अशाच प्रकारची परिस्थिती संपूर्ण देशामध्ये आहे. जर तुम्ही बघितलं की मग त्याच्यामध्ये जे ब किसान आंदोलन जे दिल्लीमध्ये झालं होतं ते एक दीड वर्ष चाललं होतं, किंवा अशाच प्रकारे अनेक गोष्टी अशा सांगता येतील की ज्या निर्णय किंवा ज्या गोष्टींमुळं देशातील लोकांना खूप त्रास किंवा मनस्ताप सहन करावा लागला. परंतु त्याप्रमाणे ज्या प्रकारे जी संवेदनशीलता जी सरकारमध्ये पाहिजे ती त्या ठिकाणी असल्याचा अभाव आपल्याला दिसला. परंतु त्या ठिकाणी ह्या गोष्टी एक प्रकारे लोकांनी सोडून दिल्या म्हणा किंवा त्याच्यामध्ये ज्या गांभीर्याने लोकांनी त्याचा विचार केला नाही. परंतु आजच्या दोन ज्या घटना आहेत त्याचा मात्र लोकांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुम्ही जर याचा विचार जर क केला नाही तर मात्र निश्चितपणाने आपला जो अधिकार आहे त्या अधिकारावर मात्र आता हल्ला करायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल कालपासून महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, मग त्याच्यामध्ये काँग्रेसचे असतील, मा मनसेचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे सर्व नेते कालपासून जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे दिल्लीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोग आयोग त्याची त्यांनी भेट घेण्याचा प्रयत्न कालपासून ते करत होते. कालपासून त्यांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये ठाण मांडून त्या ठिकाणी लो निवडणूक आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांची वेळ मागितली आणि त्यांना हे जे महाराष्ट्रामध्ये जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये जो वोट चोरीचा आणि जो बोगस मतदारांचा हा जो मोठा एक इश्यू निर्माण झालेला आहे किंवा जो इश्यू संपूर्ण देशामध्ये आहे की ज्याच्याविषयी राहुल गांधींनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आवाज उठवलेला आहे. परंतु त्या ठिकाणी ज्याप्रमाणे बिहारमध्ये एस आय आरच्या नावाखाली निवडणूक दडपण्याचा प्रयत्न केला, त्याच प्रकारची परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणूक आयोग करायच्या मागं आहे का काय ही परिस्थिती असताना त्या ठिकाणी त्यांनी एक प्रयत्न करून बघूया म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जाऊन निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस ते बाहेर आले त्यांना एक तर पहिल्यांदा दोन अडीच तास त्यांना त्या ठिकाणी भेट नाकारली, त्यानंतर सांगितलं की दोन लोकांनी या, त्यानंतर सांगितलं की ठीक आहे तुम्ही या, परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस हे महाविकास आघाडीचे नेते गेले किंवा मनसेचे नेते गेले त्या ठिकाणी त्यांनी आपली बाजू मांडली आणि त्यांचे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मग बोगस मतदारांची यादी असेल किंवा एकतीस जुलैपर्यंत जो कटआउट त्यांनी ठेवलेला आहे त्या मतदार यादीचा असेल, नवीन मतदार नोंदणीचा असेल किंवा त्या ठिकाणी जे व्ही व्ही पॅट जो वापरला जाणार नाही हे मुद्दे असतील, हे सर्व मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु निवडणूक ज्या मुख्य निवडणूक आयुक्त आहेत किंवा जे इतर दोन आहेत ते त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना दिलेला नाही. आणि हे आजच नाही तर मागं तुम्ही जर बघितलं तर ज्यावेळेसपासून हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि एकतीस जानेवारीपूर्वी ह्या निवडणुका झाल्या पाहिजेत याविषयी देशामध्ये उहापोह सुरू झाला, त्यावेळेपासूनच ह्याच्यावर जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जे महाराष्ट्राचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, त्यानंतर जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली होती, त्यांना निवेदन दिलेले होते, परंतु त्यानंतर कुठलाही उप उपयोग झाला नाही. म्हणून त्यांनी जो सत्याचा मोर्चा एक नोव्हेंबरला घेतला त्याला उत प्रति प्रचंड प्रतिसाद मिळाला, लोकांनी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. हे सर्वांची जी पार्श्वभूमी असताना त्या ठिकाणी सुद्धा जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांचं एकच म्हणणं होतं, एकच मागणी होती की आपली ह्या ज्या मतदार याद्या आहेत की ज्या मतदार याद्यांच्या जीवावर हे जे चोरीचं सरकार आहे हे महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे की त्या याद्या म्हणजे लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक ह्याच्यामध्ये जे पंच्याहत्तर लाख जे मतदार नवीन नोंदले गेले, जोडले गेले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदार आहेत किंवा दुबार मतदार आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे नाव आहेत आणि ते मतदान करत आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण निवडणूक आयोगाचं नाही. परंतु त्या ठिकाणी त्याच्यावर कोणतीही कारवाई न करता त्या ठिकाणी आज दिल्लीवरून हे जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोग जो आहे, जो केंद्रीय निवडणूक आहे, त्यांनी आपले हात वर केलेले आहेत आणि तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तो म्हणतोय की राज्य निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे की स्थानिक स्वराज्य संस्था ची जी निवडणूक आहे ते राज्य निवडणूक आयोगाची आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये काय करू शकत नाही. परंतु जी यादी आहे जी निवडणूक आयोगाला दिलेली आहे किंवा राज्य निवडणूक आयोग त्याच्यावर जी निवडणुका घेणार आहे त्याची मात्र जबाबदारी ते झटकायला लागलेले आहेत आणि केंद्रीय निवडणूक आयोग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला आज दुपारी चार वाजता जे राज्य निवडणूक आयोग आहेत त्याचे जे आयुक्त आहेत त्यांनी आज घोषणा केली आणि नगरपंचायत आणि नगरपरिषदा यांची त्यांनी निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करून टाकला. म्हणजे थोडक्यामध्ये काय झालं आहे की ह्याच्यामध्ये एक तारखेला जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला कोर्टामध्ये जायचं आहे आणि आम्हाला ही जी एकतीस जानेवारीची जी डेट आहे ते आम्हाला पुढं ढकलण्यासाठी किंवा स्टे मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वेळ न देता एकदम पटकन त्यांनी त्या ठिकाणी आज कार्यक्रम जाहीर करून टाकलेला आहे. आता जर हे महाविकास आघाडीचे लो नेते जरी कोर्टामध्ये गेले किंवा असं एक आजची बातमीच आहे की काही जे चाळीस बेचाळीस याचिका ह्या संबंधामध्ये हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या दाखल झालेल्या होत्या, त्या ठिकाणी असं म्हणण्यात आलेलं आहे की जे जज आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे, वाट असं बातमी मी वाचली किंवा ऐकली की त्याच्यामध्ये जे तुम्ही खूप उशीर केलेला आहे इथे यायला, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आता काय झालं की एक तर हे वेगवेगळे कारणं सांगून हे जे निवडणुका आहेत त्याच्यावर स्टे दिला जाणार नाही किंवा ह्या निवडणुका रोखल्या जाणार नाहीत, तर ह्या निवडणुका कोणत्याही प्रकारे ह्या लोकांवर लादल्या जाणार आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये एक गोष्ट समजून घ्या की ह्या ज्या दोन गोष्टी आज ज्या घडलेल्या आहेत त्या लोकशाहीसाठी घातक आहेत, कारण त्या ठिकाणी त्यांनासुद्धा माहिती आहे की ह्या ज्या मतदार याद्या आहेत ह्या बोगस मतदारांनी भरलेल्या आहेत आणि सर्व पक्ष म्हणजे सत्ताधारी सत्तेमध्ये बसलेला पक्षसुद्धा गेल्या दोन दिवसापासून निवडणूक निवडणुकाच्या याद्या आहेत त्या दाखवत आहे आणि किती हिंदू मुसल हिंदू मतदार बोगस, किती म मुसलमान मतदार बोगस अशा खेळामध्ये किंवा धार्मिक द्वेषाच्या राजकारणामध्ये ह्या ज्या मतदार याद्या आहेत त्याला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि जर निवडणुका झाल्या तर त्यांचा मुख्य मुद्दा हाच असणार आहे की जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी हिंदू लोकांची नावं काढण्याचा प्रयत्न केला आणि मुसलमान लोकांची नावं ठेवण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारचा एक मुद्दा धार्मिक ध्रुवीकरणाचा त्यांनी आत्ता शोधून ठेवलेला आहे. कारण उद्या ही जे मतचोरीचा जो आरोप आहे त्याला त्यांच्याकडे उत्तर नाही किंवा तुम्ही दहा अकरा वर्ष सत्तेमध्ये आहात, तुम्हाला जरी माहिती होतं, तुम्ही जी आता मत मा मांडणी करताय गेल्या दहा अकरा वर्षापासून पूर्ण जी निवडणूक यंत्रणा आहे ही तुमच्या ताब्यामध्ये आहे, निवडणूक आयोग तुमच्या ताब्यामध्ये आहे, सर्व काय तुमच्या ताब्यामध्ये आहे. मग तुम्ही ह्या बोगस मतदार याद्या जर तुम्ही म्हणताय की पंधरा वीस वर्षापासून ह्याच्यामध्ये घोळ आहे, तर मग तुम्ही त्या स्वच्छ का केल्या नाहीत, तुम्ही निवडणूक आयोगाला का सांगितलं नाही? ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर मात्र ते बोलायला तयार नाहीत. आणि निवडणूक आयोगाला आज निवडणूक जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे राज्य निवडणूक आयोगाचे, त्यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारले की तुम्ही ज्या ह्या निवडणूक याद्यांवर आता ही जी निवडणूक लादायचा प्रयत्न करत आहात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याच्यामध्ये ज्या निवडणूक ही जी यादी आहे ही ह्याच निव यादीवर विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यावर ते म्हणतात की मी याच्यावर काहीही बोलणार नाही. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका ह्याच्यामध्ये जो काय मध्ये घोळ केला त्याच्यावर राज्य निवडणूक आयोग काय बोलायला तयार नाही. राज्य निवडणूक आयोग म्हणतो की ह्या ज्या याद्या आम्हाला दिलेल्या आहेत त्या केंद्राकडून आम्हाला मिळालेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला त्याच याद्यांवर बंधनकारक आहे निवडणुका घेणं, म्हणजे वेगळ्या याद्या नाहीत. म्हणजे दोन्ही बाजूने जर तुम्ही विचार केला तर एक गोष्ट मात्र आहे की ह्या ठिकाणी जे महाविकास आघाडीने जो मोर्चा काढला किंवा जे आंदोलन त्या ठिकाणी सत्याचा मोर्चा केला त्याचा त्याला एक प्रकारे चॅलेंज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक प्रकारे निवडणुका ह्या लोकांवर लादण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि निश्चितपणाने ह्या लादल्या जाणार आहेत. कारण त्यांनी तुम्ही जर बघितलं असेल की ज्यावेळेस महाविकास आघाडीचे लो नेते त्यांनी ज्यावेळेस ह्या निवडणूक आयुक्तांची भेट घेतली होती त्याच वेळेस एक बातमी पेपरमध्ये आली होती की आम्हाला रिझर्व्ह जे फोर्स आहे त्याची गरज पडणार. म्हणजे त्याचा त्यांचा प्लॅन तोच होता की आम्ही ह्या निवडणुका काहीही करून सुप्रीम कोर्टाचा निर्णय पुढे ढ करून आम्ही ह्या निवडणुका लादणार. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही बघा, लोकांनी ह्या गोष्टीचा सुद्धा विचार केला पाहिजे की सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे असं सांगितलं जातं आहे. म्हणजे दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाचे जजेस बाहेर आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की लोकशाही आणि संविधान हे धोक्यामध्ये आलेलं आहे. आता हे सांगतायत की सु सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे म्हणून आम्हाला आम्हाला ह्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी किंवा घ्यावेच लागतील. म्हणजे तुम्ही बघा, सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला होता की हे जे राज मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांची जी निवडणूक आहे ती सुप्रीम कोर्टाचा जज, त्याच्यानंतर पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता लोकसभेचा ह्या तिघांनी मिळून ह्या नियुक्ती केली पाहिजे. परंतु सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी जे सरकार आहे त्यांनी मात्र सुप्रीम कोर्टाचा जो ऑर्डर आहे त्याची त्याला बाजूला करून त्या ठिकाणी जे मुख्य न्यायाधीश त्याच्यामध्ये त्या कमिटीमध्ये घेणं अपेक्षित होतं त्यांना बाजूला काढून टाकलं आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा अपमान झालेला होता, तरी परंतु कोणतीही त्या ठिकाणी कारवाई होताना दिसली नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांची नेमणूक ही योग्य प्रकारे झाली पाहिजे, त्याच्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता लोकसभेचा अशी कमिटी बनवा. परंतु सरकारने विरोधी पक्षनेता, पंतप्रधान आणि पंतप्रधान गृहमंत्री असे घेऊन त्यांनी स्वतःची कमिटी बनवली आणि सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता त्याला बाजूला केलं. म्हणजे आज एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घ्यायला सुप्रीम कोर्टाचा निर्णय पुढे दाखवला जातोय, परंतु सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस सांगितलं होतं की ही जी निवडणूक आहे ही पारदर्शक करा, त्यावेळेस मात्र सुप्रीम कोर्टाचं ऐकलं नाही गेलं. आता लोकांनी हा विचार केला पाहिजे की आपल्याला हे ज्या बोगस मतदारांनी भरलेल्या याद्या आहेत त्याच्यावर आपल्याला म-, आम्ही आपण मतदान करायचं का? आपण त्या ठिकाणी जाऊन ह्या बोगस मतदार याद्या आहेत त्याच्यावर आम्ही मतदान करायचं काय? कारण ही ज्यावेळेस स्वतः निवडणूक ही प्रेस कॉन्फरन्स चार वाजता झाली त्याच्यानंतर जे वेगवेगळ्या ज्या क-, प्रतिक्रिया मी टी व्हीवर ऐकल्यात त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणाने दिसते की, अ, प्रत्येक जो महाविकास आघाडीचा जो पक्ष आहे तो म्हणत आहे की मतांची चोरी झालेली आहे, मतदार याद्या बोगस आहेत आणि ह्याच्यावर निवडणुका हा लादल्या लादण्याचा प्रयत्न केला जातो आहे. परंतु जे सत्ताधारी जो पक्ष आहे त्याच्या जे एक मंत्री आहे त्यांचा मात्र मागच्या पंधरा दिवसापासून एकच दावा आहे की एक्कावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान घेऊन आम्ही जिंकणार आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही ठिकाणी महाविकास आघाडी जिंकू शकत नाही आणि आम्हीच जिंकणार. मग नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, मुंबईसह सर्व ठिकाणी आम्हीच जिंकणार असा त्यांचा दावा आहे. कारण तो दावा आता कशाच्या जीवावर आहे हे आता समजायला काहीच म्हणजे त्याच्यामध्ये शंकाच राहिलेली नाही की त्यांचा जो ज-, भरोसा आहे किंवा जो विश्वास आहे तो स्पष्टपणाने दिसतोय की त्यांना माहिती आहे की आमचं जे आहे ते सेट झालेलं आहे आणि आम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. म्हणजे या ज्या निवडणुका आता ज्या घेतल्या जाईल किंवा जो प्रचार केला जाईल आणि त्याच्यामध्ये जो सरकारी पैसा ओतला जाईल तो लोकांच्या पैशाचा एक प्रकारे चुराडा केला जाईल आणि लोकांच्या ज्या पैशावर आहे तो डाका टाकला जाईल आणि या निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या जातील. परंतु ह्याच्यामध्ये कुठलाही पारदर्शकता अस-, असणार नाही किंवा लोकांना हा विश्वास असणार नाही की आम्ही ज्याला मत दिलं त्यालाच ते मिळणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणतात ना ते मत कुणाला पण द्या, आम्हाला माहिती आहे ते कुणाला मिळवायचं किंवा आम्हाला माहिती आहे ते कुठं जाणार आहे. ही जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीमध्ये आता आपली लोकशाही ही सापडलेली आहे. आपला जो अधिकार आहे ज्याच्यावर आपण लोक, अ, सरकार बनवणं किंवा सरकारला घरी बसवणं हा जो आपला अधिकार आहे तो आता संपल्यात जमा आहे. कारण लोकांनी जर आता, आता हे जर शांतपणाने जर सहन केलं तर ही जी, ही जी मोडस ऑपरेंडी आहे ही संपूर्ण देशात केली जाईल आणि हळूहळू त्यांचं जे मिशन आहे की शतप्रतिशत आमचंच सरकार असलं पाहिजे, मग जे डबल इंजिन होतं ते ट्रिपल इंजिन झालं पाहिजे आणि विरोधक संपले पाहिजेत, हे जे त्यांचं मिशन आहे ह्याला एक प्रकारे महाराष्ट्रातून सुरुवात झाली काय किंवा बिहारमधून सुरुवात झाली काय असा आता लोकांनी विचार करायला काहीही हरकत नाही. परंतु आता ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे नेते आहेत किंवा महाविकास आघाडी कशा प्रकारचे डिसिजन घेते हे आता बघणं महत्त्वाचं राहील. आणि त्यानंतर लोक ह्याच्यावर जे आपली जनता आहे महाराष्ट्रातली ती कशी ह्याच्यावर रिॲक्ट करते हे बघणं महत्त्वाचं राहील. आणि म्हणून ह्याच्यामध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट झालेली आहे की निवडणुका, अ, लागलेल्या आहेत आणि निवडणुका ह्या ठरलेल्या आहेत, निकाल हा ठरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पुढे आपण काय विचार करायचा आहे किंवा आपला जो अधिकार आहे, जो मतांचा अधिकार आहे तो आता सुरक्षित आहे का नाही आणि त्याचा आपल्याला तो ठेवायचा आहे की नाही हा मात्र आता हा प्रश्न हा लोकांनी विचार केला पाहिजे. आता लोकांच्या हातामध्ये हे सर्व काय आहे, लोकांच्या हातामध्ये लोकशाही वाचवणं आणि संविधान वाचवणं आहे. परंतु संविधानाचं नाव घेऊन संविधानाच्याच आणि लोकशाहीचं नाव घेऊनच संविधानाची हत्या करण्याचा आणि लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न उघड्या डोळ्याने आपण बघायचं का हे आता लोकांनी ठरवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे जे विचार आहेत, तुम्हाला जे काय वाटत असेल तुम्ही निश्चितपणाने कमेंट करून सांगू शकता. अ, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे काही मतं असतील तुम्ही निश्चितपणाने सांगू शकता. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या, अ, विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.